इंट्रोडक्शन देतो मी जरा. नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मोडनिंब गा बाय गाय बाजारामध्ये लाईव्ह आहे. सगळ्यांना सुरुवातीला राम राम, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर आजचा दर काय पडलाय कालवडींचा ते आपण बघतोय. समोर तुम्हाला जे काळं बांड कालवड दिसतंय हे तेहतीस हजाराला गेलेलं आहे. माझावर यासारखं कालवड आहे. कसं आहे कमेंट मध्ये सांगा. आणि ज्या लोकांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण मोडनिंब आणि सांगोला बाजार लाईव्ह दाखवतो. लाईव्ह बाजारामध्ये किमती लाईव्ह असतात, सगळ्या गोष्टी लाईव्ह असतात, हा याचा फायदा आहे. तर आता एक रेडी आहे, एक कालवड आहे. कसं आहे कालवड
कालवड दाताला आदत आहे.
दाताला? किती महिन्याचा असणार?
आता पाच पाच महिन्याचा.
पाच महिन्याचा कालवड आहे बघा. कुठल्या जातीत नेते? एच एफ मधनच आहे. आता एक तांबडा जो कलर दिसतोय तो परत हळूहळू काळा होणार आहे, काळा आणि पांढरा कलर होणार आहे.
काळा काळा.
बांड गुंड केलेला आहे. काय किंमत सांगता?
वीस हजार.
वीस हजार फक्त. कमी जास्त होईल?
व्यवहार आला कमी जास्त.
कमी जास्त होईल बघा. बाळसदार कालवड आहे एकदम. नंबर सांगा की.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छप्पन तेवीस त्रेसष्ट.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी हा तेवीस त्रेसष्ट. आहे का विकलेलं? आहे का इथं? अजून काय दर पडलेला आहे ते आपण बघू. कुठलं विक कोणतं विकले? कसं दिलं? पस्तीस.
असं काय लय
आदत कालवड आहे बघा. किंमत कमेंट मध्ये सांगा. पस्तीस हजार फक्त. एक ते दोन महिन्यामध्ये माझावर येण्यासारखं कालवड आहे पस्तीस हजाराला. बाजारातला दर. अजून आपण काय गुलाल पडले ते गुलाल बघतोय. हे राहिलेलं आहे अजून. काय सांगताय?
याचा तीस हजार रुपये.
तीस हजार. बांड बुंड एकदम <clears throat> patch मधलं वासरू आहे, Pure Holstein.
प्युअर होस्टन.
Number सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठ्ठावन्न.
हम्म हा डबल झिरो अठ्ठावन्न. कोणाला हवा असेल तर कॉल करू शकता. एकदम पॅच मधलं अं, रुबाबा ठाकूरकीत वासरू आहे बघा. तोंडाला चांगला आहे, शरीर चांगलं आहे, चमकबाज वासरू आहे.
बोला देतो
व्यवहाराला बसल्या किंमत कमी जास्त होईल. व्यवहार चालू आहे, नोट घेतलेले, व्यवहार चालू आहे. येतो. हा होय होय.
गुलाल टाकतो माघारी.
आता चला.
हे इकडे जावा काय
तर बाजारामध्ये अजून आपण टॉपच्या गायी कव्हर केलेल्या नाहीत. आता आपण व्हिडिओ चालू केलाय तर टॉपच्या गायी पण आपण घेणार आहे. तर बघा कालवड काय सांगताय? पंच्याऐंशी, पंचेचाळीस. बघा तोंड कसं, पंचेचाळीस हजार. आणि मधल्या दोन्हीच
जोडी चाळीस.
चाळीस. नंबर सांगा की.
नव्याण्णव
हा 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 पंच्याहत्तर.
सव्वीस चौऱ्याहत्तर
शी दिलं का? हे कसं सांगताय?
त्याचे सांगायला तीस पंचवीस ला देऊन टाकायचे.
पंचवीस ला फक्त.
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार फक्त. बघा कसं आहे, वर्षाचं वासरू आहे, माझावर येण्यासारखं वासरू आहे आणि एकदम कलर फक्त शिंगात गेले बघा, आलेला आहे, शिंगात गेले, शिंग नाहीत पण एकदम अंगकाठी बघू शकता.
चालूला माझावर झालेला आहे.
तोंड बघा कसं आहे. नंबर तुम्हाला मिळालेला आहे. पंचवीस हजार फक्त द्यायचं फायनल, सांगायला तीस द्यायचं पंचवीस. इतकी स्वस्त वासरं झालेत बघा. मोडनिंब गाय बाजार कसं आहे कमेंट मध्ये सांगा आणि
त्या तिकडे काय गाय आहे, चला.
दाखवा की.
जावा यांच्या
चला
जावा.
कालवाडाचा व्यवहार चालू आहे बघा. तर आपण एका मित्राची गाय बघणार, शेतकऱ्याची गाय. चला की पुढं कुठे आहे? तर पूर्ण बाजार तुम्हाला दाखवतोय. अं, कालवडींचे दर तुम्ही पाहिला असेल. आता आपण बाजारातल्या काय टॉपच्या गाय बघणार आहे आणि त्यांच्या किमती व्हिडिओ मध्ये बनवून राहा शेवटपर्यंत. दुधाला जरी तीस रुपये दर झाला असला तरी जनावरांचे दर सध्या बाजारात कमीच आहेत, पडलेलेच आहेत. क्वचित एखादा लाखाचा व्यवहार होतोय, नाहीतर ऐंशी नव्वद पंच्याहत्तर हजारामध्ये व्यवहार होतात.
मागली पलटून हो.
हे बघा काय सांगितलं जोडीचं? जोडीचं दोन वीस, दोन वीस जोडी. हम्म, शेतकऱ्याच्या गाय आहेत. कुठल्या गावच्या?
आष्टी.
आष्टीची गाय आहे बघा. किती टाइम आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाइम आहे बघा. पहिले येताला दूध
किती वेळ आले?
तिसऱ्या हाताला.
तिसऱ्या दुसऱ्या.
दूध किती होतं पहिल्या हाताला?
दहा अकरा लिटर दूध.
बरं, काय अपेक्षा?
सत्तर हजार रुपये पुढे आले.
सत्तरच्या पुढे गेलं तर गाय मिळेल बघा. गाय दुसऱ्या वेताची आहे, एकदम अं, व्यवस्थित पॅचला चांगले आहे, बांडी बुंडी गाय आहे.
ती एक सोड.
आणि त्या त्यांच्याच गोट्यातली दुसरी गाय आहे बघा ही.
शेतकऱ्याच्या गायी आणि अपेक्षा पण एकदम मापात सांगितली. प्रीतम नमस्कार, जय हरी अनिल ओंकार धन्यवाद. रोहिदास. ही दुसरी गाय, ही पण वीस प्लस चालेल हा?
हा, वीस प्लस. ही ही जुळली आता.
दाताला कशा आहेत?
हिची किंमत पासष्टच्या पुढे आली तर व्यवहार करण्यात.
पासष्टच्या पुढे आली तर व्यवहार करण्यात येईल बघा. नंबर एक सांगा की कोणाचा.
त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार वीस चौऱ्याण्णव.
हा त्र्याऐंशी एक्क्याऐंशी
झिरो चार वीस चौऱ्याण्णव.
झिरो चार वीस चौऱ्याण्णव. पासष्ट सत्तर हजाराच्या आसपास तुम्हाला या दोन्ही गायी वीस प्लसच्या भेटून जातील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी सांगा. पॅचला चांगले आहेत, शरीर चांगलं आहे, एक शिंगट्या एक बुंडे आहे. व्यवहाराला बसल्यावर अजून व्यवस्थित किंमत करण्यात येईल. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नक्की कॉल करा. ती दाताला कसे
दाताला ती जुळली ती.
जुळलेले आहेत, दोन्ही पण जुळलेले आहेत. दुसऱ्या तिसऱ्या व्यताच्या गायी आहेत बघा. शिवदास हाय, अथर्व हाय. आपण कुठून लाईव्ह बघताय ते कमेंट मध्ये सांगा. तिथे जो व्यवहार चालू आहे तो आपण कव्हर करणार आहे की आपण कोणत्या भागातून लाईव्ह बघताय. दात चेक करायला चालू आहे, नोट घेतलेले आहे शिंदे मालकाच्या त्यांना.
नाही, त्याला हार आले.
जुळलेला आहे बघा. वडा
यायचं हातात नाही का होते चार दिवस, दोन दिवस.
किती लिटर दूध देईल कमेंट मध्ये सांगा. किती सांगितलं बेड्याचं? एकवीस. दूध अकरा अकरा चालेल. बावीस लिटरची गाय, कोटबाज गाय आहे बघा. कसा व्यवहार होते बघून नोट घेतलेले आहे, माणसाचे चुरस लागलेले आहे. दात चेक केलेला आहे. तो कशी वाटते तुम्हाला कमेंट मध्ये सांगा. आज गेलेली काय? दोन गेल्या. कशा दिल्या?
एक
एक दहाच्या पटी दोन दिल्या. नेल्यात का त्यांनी? हम्म. दुसरी ही एक आहे बघा. तिचं किती सांगताय?
हा एक पाच.
तिचं एक पाच.
किती वेळ ताजे?
तिसऱ्या येत आहे.
दुसऱ्या किती चाललेले दुसऱ्याला?
जुळले असेल, जुळले असेल.
हा, जुळली.
ठेपा बघू शकता तुम्ही. तर ही पॅचला चांगलं आहे बघा, तुम्हाला समजत असेल. हा कलर एफ वन मध्ये लागतो, बऱ्याच लोकांना माहित असेल नसेल. काळा बांडा कलर आहे पण त्याच्यामध्ये फरक राहतो. त्यातला हा एक एफ वन कलर असतो. तुमच्याकडे माहित असेल नसेल तर टक्केवारीला कमी लागते काही, त्याच्यामुळे त्याची किंमत पण त्यांनी कमीच ठेवलेली आहे. आणि हा कलर आहे तो एच एफ चा कलर आहे. शिंगामध्ये कालवट गेल्यानंतर हे पण वासरू जोरात होतं. ठेपा जोरात आहे, अं, पोटाबाज वासरू आहे.
चल तर आपण इ- इतर अं, गाय बघू बाजारात. होते का व्यवहार? चालू, तपासणी चालू आहे बघा. अं, बाजारातला इतर व्यवहार झाले तर बघू. बघू शकता गाई. तर अं, मोडनिंब बाजारामध्ये आज ब्रीडची गाय आलेली आहे, एबीएस ची गाय आहे, तिला आम्रपालनी गाब आहे. किंमत पण मालक तसंच सांगतोय. तर ती गाय कुठल्या पहिल्या त्याचं कालवडच आहे. ते समोर तुम्हाला दिसतंय बघा. किती दिवस टाइम गेली?
नऊ तारीख आहे.
नऊ तारीख आहे बघायची. किंमत किती सांगताय?
एक आहे.
एक ऐंशी. कितीपर्यंत सोडायची फायनल?
दीड एक लाख.
दीड लाखात. बघू शकता ए बी एस ब्रीडचं आहे, आम्रपालनी गाभण आहे. आणि कासावरच्या शिरा ठेपा बघितला तुम्ही, हाईट बघा, लांबी बघा, हे बघू शकता शिरा कासावर. आपल्या करंगळी एवढ्या शिरा आहेत कासावरती. हाईट बघा, लांबी बघा, तोंड बघा ब्रीडचं कसं असतंय. आणि गाप पण ब्रीडने झालेला आहे. किती लिटर चालेल तुम्हाला वाटतंय? ज्यांना ब्रीड मधली माहिती आहे त्यांनी कमेंट करा. धन्यवाद प्रशांत निमे, अस्सल शेतकरी माने, नमस्कार, राम राम, जय हरी, जय शिवराय. आणि हे एक दुसरं आहे, हे पण चार दात आहे.
हा, त्याचं एकवीस.
काय सांगता याचं? एक वीस. याचा ठेपा बघा, हे एच एफ आहे,
हा, येते.
हे एच एफ आहे. दोन्ही मधला फरक बघू शकता तुम्ही कसा आहे. एच एफ आणि ब्रीड जर समोरासमोर पाहिले तर काय डिफरन्स येतो. आपल्याला हे पण चांगलंच वाटतं, कारण ह्या गाया आपल्या खूप दिवसापासून आपल्या गोट्यामध्ये आहेत आणि हे ब्रीड आता आपल्याकडे व्हायला लागलंय. तर किती डिफरन्स आहे बघा. दिसायला जरी हे उजवा असलं तर त्याची लांबी आणि पूर्ण साईज त्याची कमी आहे. त्याची साईज घोड्यासारखी साईज आहे. कासाच्या शिरा तुम्हाला लांबूनच दिसतील, अं, दुधाची शिर तुम्हाला लांबूनच दिसेल, चाळीस सरामधला अंतर तुम्हाला लांबूनच दिसेल. आणि हे आपलं एच एफ, हा डिफरन्स आहे ब्रीड आणि एच एफ मध्ये. आणि त्यांच्याच दावणीतल्या अजून ह्या दोन एक टॉपच्याच गाय आहेत बघा वेलेल्या. त्यांचा काय दर आहे, एच एफच्या गाय आहेत ते आपण बघणार आहे.
तुमच्याकडे गायींचे दर कसे आहेत वीस प्लसचे ते कमेंट मध्ये सांगा. त्यांचं काय सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. वेलेली गाय बघा, नव्वद हजार फक्त. वेद जास्त झाला असेल तिसऱ्यांदा, त्याच्यामुळे त्याची किंमत तशी आहे.
तिसऱ्यांदा.
आणि ती पलीकडली
ते बी तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा, तिचं
तिचं एक दहा.
एकदा. ही उघडी पडलेली नाही, ही उघडी पडली, ही नव्वदला, ही एक दहाला सांगतात. किंमत कमी जास्त होती, पण हा डिफरन्स बाजारामध्ये पाहायला मिळतो. दुधाला एकवीस पर्यंत बरोबर आहे, एक आहे. तर बरंच आपण बघितलं तर किमती कमी जास्त होत राहतात. पण हे ब्रीडचं वासरू तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. एबीएसचं आम्रपालनी गाभण आहे, ठेपा, शिरा, हाईट, लांबी, रुंदी, एकंदरीत असा बाजार भरलाय. आणि हे एच एफ त्याच्या शेजारचं, हा ठेपा प्रत्येकाच्या गोट्यामध्ये असतो. एक तरी वासरू एच एफचं शंभर टक्क्यातलं आपल्या गोट्यामध्ये असतो, त्यातलं हे आहे. तर तुम्हाला कुठलं आवडलं कमेंटमध्ये सांगा, एच एफ का ब्रीड. यांच्या मालकाचं म्हणणं आहे की पंधरा पंधरा पहिल्या वेताला हे चाललं पाहिजे तीस लिटर कॅपॅसिटीला, आणि हे अंदाजे नऊ दहा नऊ दहा आपल्या गोट्यामध्ये चालेल, तर हा फरक पडतो. हे एकदम तुम्हाला कुठं जाड दिसणार नाही, एकदम कातन चमकदार दिसते. त्याची कातन थोडी जाड आहे, तुम्हाला दिसून येत असेल. तर ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण असंच सांगोला बाजारमधून लाईव्ह येणार आहे, तर लाईव्ह बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हरी, जय शिवराय, नमस्कार, राम राम.